नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या परळी शहर अध्यक्षपदी समी शेख यांची निवड. एकनिष्ठ व संयम ठेवणाऱ्या कार्यकर्त्याला निवडीतून न्याय मिळाला. परळी वैजनाथ. दोन हजार नऊ पासून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख मिळवलेले समी शेख यांची भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या परळी शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या पर्यावरण व पशु संवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी नियुक्तीपत्र देण्यात आले. नियुक्तीबद्दल पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून समी शेख यांचे अभिनंदन केले जात आहे आणि त्यांच्या भावी कारकर कार्यासाठी शुभेच्छा देखील मिळत आहे. मुंडे साहेबांच्या हयातीतील आणि त्यांच्या हयातीनंतरही समी शेख यांनी भाजप आणि मुंडे कुटुंबासाठी निष्ठेने व इमानदारीने काम केले आहे. त्यांच्या समर्पण आणि निष्ठेला लक्षात ठेवून राज्याच्या पर्यावरण मंत्री माननीय पंकजाताई मुंडे व परळीचे भाजपा शहराध्यक्षा उमा काकू समशेट्टी व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये समी शेख यांची भाजप अल्पसंख्याक मोर्चा परळी शहर शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीबद्दल पक्षातील तसेच समाजातील लोकांनी समी शेख यांचे अभिनंदन केले आहे आणि त्यांच्या भावी राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छाही दिल्या आहे. या प्रसंगी समी शेख यांनी अभिनंदन करणाऱ्या सर्वांचे मनापासून आभार मानले आहे व माझ्यासारखे सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकल्याबद्दल राज्याच्या पर्यावरण मंत्री माननीय नामदार पंकजाताई व शहराध्यक्षा उमा काकू समशेट्टी यांचे आभार मानले. या पदाचा उपयोग भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणे, विचार, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी नव्या जबाबदारीसह काम करीत राहील असा विश्वास समी शेख यांनी व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.